त्यांना पण घरीच बसायचं ना.
सुरेश धस वारंवार पंकजा मुंडे यांच्या विरोधात बोलताय, धनंजय मुंडे यांच्या विरोधात बोलताय, त्याकडे कसं पाहताय?
ऐकून घ्या, सुरेश धसजी बोलतंय तर मला तर एक वाटतंय म्हशी मागाला गुराखी तरी बरा असन, पण एवढा सुरेश धस वाया गेलेला माणूस आहे या. हा, त्या माणसाला अक्कल फिकल नावाची चीजच राहिली नाही. बोलायचं हे मुद्द्यावर बोलायचं, मुद्द्यावर चालायचं, पण असं काही पण बोलायचं नाही. माणसाला मारणारापेक्षा मार घेणाराला विजत असती, तर ते धनंजय मुंडे विजतवान माणूस आहे म्हणून त्यांना प्रतिउत्तर देत नाही. ते माणुसकीचा माणूस आहे. हे काय बोलतात, कसे बोलतात, ह्यांना बोलण्याचा काहीतरी कुठं मुद्द्यावर आहे का?
धनंजय मुंडे जे शांत आहेत ते कशामुळे शांत?
ते धनंजय मुंडे जे शांत आहेत त्यांना विजतीमुळे शांत आहे. त्यांनी स्वाभिमान मुंडे साहेबांचा, त्यांनी एक पक्षात त्यांनी कधीही काम जे केलं तर सर्वाकरताच केलेलं आहे. धनुभाऊ.